नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल वर्ड्स चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता मी आज माझ्या मुलाचा डबा कसा छान असा पौष्टिक डबा बनवलेला आहे. तर मी बनवला आहे पहा ही ज्वारीची भाकरी. आपली मुलं ज्वारी ही म्हणजे भाकरी ही खाल्लीच पाहिजे, भाकरी चपाती सर्वांची सवय पाहिजे. तर मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तर छान अशी मुगाची डाळ घालून थोडासा शेंगदाण्याचं कूट, लसूण वगैरे घालून छान अशी मेथीची भाजी बनवलेली आहे. माझ्या मुलाला खूप आवडते ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी. आणि त्याचबरोबर मी एक ॲड केलेला आहे, तर ही तिळाची वडी बनवलेली आहे. पाहू शकता किती सुंदर आणि खूप छान आहे. गूळ घालून बनवलेली आहे मी. तुम्ही सुद्धा असा पौष्टिक डबा मुलांना देत जा, आवडीने मुले डबा खातात आपला. कसा वाटतोय माझा व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे व्हायरल होत आहे आणि कुणाला तुम्हाला कसा वाटतंय, तुमच्याकडे ही टिफिनसाठी कोणत्या प प्रकारचे भाज्या किंवा तुम्ही काय वेगळं करता का, तेही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.